माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर चला आज मी तुम्हाला खेकड्याची भाजी बनवून दा बनवून दाखवणार आहे आणि ते काळे खेकडे आहेत, बघू शकता तुम्ही. तुम्हाला दाखवते मी खेकडे म्हणजे कोणत्या प्रकारचे. हे बघा, काळा खेकडा आहे, काळ्या पाठीचा खेकडा बोलतात त्याला. आणि त्याची नांगी पण बघू शकता किती मोठी आहे. आम्ही आत्ताच विकत आणलेले आहेत खेकडे आणि खूप महाग आहेत पुण्यामध्ये खेकडे. तर आम्ही अर्धा किलो आणलेले आहे दोनशे रुपयाचे, बघू शकता. तर आज मी तुम्हाला ह्या काळ्या पाठीच्या खेकड्याची भाजी बनवून दाखवणार आहे. हे बघा, इकडे मी पाणी ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं मी मीठ टाकून घेत आहे. आणि हे मीठ टाकलेलं आहे मी याच्यामध्ये पाण्यामध्ये. आणि मला आता हे बघा, इकडे आपले हे सगळे खेकडे ना त्यामध्ये टाकून द्यायचे आहेत, शिजून घ्यायचे आहेत पर पहिले. आधी खेकडे असे मस्त असे ना शिजून घ्यायचे, नंतर एकदम टेस्टी भाजी बनते मग. तर आता आपले खेकडे शिजत आहेत. इकडे आपले खेकडे ना शिजून झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. इकडे आपले खेकडे शिजलेले आहेत आणि आता मी ना खेकड्यासाठी मसाला भाजून घेत आहे. हे बघा, इकडे कांदा म्हणजे लालसर असा भाजून घेणार आहे मी. आणि इथे थोडीशी खसखस घेतलेली आहे, इकडे धना घेतलेला आहे अख्खा, आणि इकडे दगडी फूल घेतलेला आहे आणि हा खोबरं खीस घेतलेला आहे. आणि आता ही मी हा सर्व मसाला मी भाजून घेणार आहे आणि मिक्सरमधून काढून घेणार आहे. नंतर मग मी भाजी बनवते त्याची. तर इकडे मसाला भाजून झालेला आहे, बघू शकता तुम्ही मसाला कसा लालसर मस्त असा भाजलेला आहे. बघा, छान असा मसाला भाजलेला आहे. आता मिक्सरला लावून घेते. गाईज, इकडे आपला मसाला रेडी होत आहे, बघू शकता. मसाला लावलेला आहे आणि आता मी भाजी बनवून घेणार आहे. तर चला आता भाजी बनवूया. इकडे तेल टाकून घेतलेलं आहे कढईत, बघू शकता तुम्ही. आणि मी आता हे लाल तिखट टाकून घेणार आहे आणि हा काढलेला सगळा मसाला टाकून घेणार आहे आणि लाल असा परतून घेणार आहे. तर इकडे आपला मसाला बघू शकता तुम्ही, लालसर असा परतून घेणं चालू आहे.
मस्त असा झणझणीत असा मस्त लाल लाल मसाला होऊ द्यायचा, म्हणजे जरा टेस्ट चांगली लागते. हे बघा, मसाला मस्त असा लाल होत आहे आपला इकडे. तर चला आता थोडासा लाल मसाला करून घेते. इकडे आपला मसाला मस्त असा लाल असा परतून झालेला आहे आणि आता यामध्ये सगळे खेकडे टाकून घ्यायचे आहेत. तर आपण याच्यामध्ये सगळे खेकडे टाकून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. मस्त अशी खेकडा फ्राय झालेली आहे. खेकडा फ्राय झालेली आहे, कशी झाली सांगा.
मस्त, एक नंबर. हम्म.
आणि ही खेकडा फ्राय मस्त अशी झालेली आहे. तर आपण इकडे खेकड्याची भाजी तयार झालेली आहे, बघू शकता. काय आहे सांग?
हे.
इकडे आपली खेकडा थाळी तयार झालेली आहे, बघू शकता. आणि खेकडा थाळी आवडल्यावर सांगा मला कमेंट करून. आणि माझी सिद्धी बघा जेवण करणार आहे. तर गाईज, खेकड्याचा व्हिडिओ आवड खेकड्याच्या भाजीचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आणि कमेंटमध्ये सांगा मला खेकड्याची भाजी कशी झाली ते. तर चला मग.